गुड मॉर्निंग मित्रांनो, तर सर्वांना आषाढी एकादशीच्या माझ्या व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर आपण आता जात आहे वावर बांधायला आणि तुमच्याकडे पाऊस आहे की नाही नक्की सांगा. आमच्याकडे पाऊस चालू झालाय कालपासून. तर सर्वांनाच आज उपवास असतील, मग काय खाऊन पिऊन उपवास पकडले असतील सर्वांनी. तर आम्ही चाललोय वावर बांधायला. आपल्याला त्या वावरामध्ये ऊस लावायचा आहे आणि कोबी का फ्लावर काय तर लावायचंय. तर तुम्हाला वावर बांधताना नक्की दाखवू, कंटिन्यू राहा. चलो.
मॅडम, घ्या वावर बांधून.
दोरी कुठे वावर बांधाय?
बांधाय.
वावर बांधायचंय ना, दोरी कुठे मग?
बांधायचा मग हे इथं सपाट करायचंय. नीट नीट. तर आम्हाला तिथपर्यंत वावर बांधायची. सहा वावर आहे अशी, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा डायरेक्ट.
लोक गेली पंढरपूरला, आपलं पंढरपूर इथंच.
ओ मॅडम.
तुम्हाला दिसत नाही का इथे मी वावर बांधते ते?
वावर बांधते, लय कामाची आहे तू, माहिती आहे.
मी तर बसूनच राहिले, इथे मी वावर बांधते ते.
हा, इथं माझं घर मी बांधित आहे. मम्मी बांधलं एवढे एक वावर. ही आताशी आलेली आहे मॅडम.
आताशी नाही, एक दोन तीन बेड बांधले तोवर तिथंच बसले.
तुला काय वाटलं, मला तुझी भाषा येत नाही का?
मला येते, तुम्हाला येत नसेल तर सांगा.
मी पण इंग्लिश शिकवलं आहे थोडे थोडे.
English?
English.
No English, Marathi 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 Marathi.
Only देसी. <laughs> देसी. हं, ठीक आहे.
देशी.
देसी.
विदेशी.
संत्रा.
<laughs> असं काय बोलू नये आपण, शेतकरी माणसं.
शेतकरी तर घे वावर बांधून.
वावर बांधायला पावर नाही राहिले आता, दमले आता.
आता
या पटकन बांधून. तिकडे बघा किती काळ काळ होऊन आले, येईन पाऊस मोकार. अजून तिथपर्यंत बांधायचंय, ते नारळाचं झाड दिसतं तिथपर्यंत.
इथून नजर पुरत नाही तिथपर्यंत बांधायचंय वाटतं.
हे सगळं आपलंच आहे बर का मित्रांनो, म्हणजे आपलं नाही पण आपलंच आहे.
हो. हो.
<laughs> लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बांधायला या. कोण बोलत होत रे खोऱ्याने नाही बांधती, खोऱ्याने नाही बांधती, आणि हे काय फावडून ओढून मारायचंय का? <laughs>
मित्रांनो, दोन साऱ्या झाल्या काही मॅडम लगेच बसून घेते. इथं वावर बांधायचं पडलंय.
दोन सऱ्या नाही, दोन बेड.
हा, दोन बेड.
मग दम लागतो बा.
मग.
फुलपाखरू उडत गेला.
किधर है? हा, दिखा दिखा फुलपाखरू.
लोक पंढरपूरला गेली तिकडे देव देव करायला, आपला देव देव इथंच चाललाय.
आपला उदा उदा चाललाय.
तिथं तिथं पांडुरंग विठुराया उभा आहे विटेवरी, अख्ख्या जगाला बघतोय तिथून, अख्ख्या जगाचा हे करतोय तो.
धरता धरता.
आणि इथं एक शेतकरी आहे, तो शेतातच राबतोय आणि अख्ख्या जगाला पोषितोय.
वा.
तो एक पांडुरंग उभा विटेवरी अख्ख्या जगाला बघतोय आणि एक शेतकरी तो सगळ्या जगाला पोसतोय, तो शेतकरी. <laughs>
राईट, मला आवडले हे शब्द.
माझे विचार आवडले असतील तर नक्की लाईक करा आणि कमेंट पण करा. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तर मूर्ती विठ्ठलाची.
वा. वा. वा.
एवढा सुंदर आवाज नाही माझा, पण एक झलक <laughs> घ्या वावर बांधून, बाकीच्या नका मकलाशा करू.
<laughs> बरं, ठीक आहे. मित्रांनो, पाऊस आलाय आणि सगळे लपलो आहे उसाच्या कडेला. ही बघा अर्चना मॅडम.
तुम्हाला तेवढंच पाहिजे ना, पाऊस यायला आणि लगेच विसाव खाय यायला इथं बसाय टाइमपास करायला.
हा, तुला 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 पाऊस बघा, बारिश का मौसम है.
एवढा पाऊस नाही, बुरबुर आहे नुसती बुरबुर.
पण आहेच ना पाऊस.
हाय.
बुरबुर नाही, बराच आलाय बघ आता.
अयो लय आला, लय पाऊस आला हाय ग बाई.
तर मित्रांनो, आपण व्हिडिओ इथंच हे करू आता, नाही का?
हा, पाऊस आलाय, आता काय व्हिडिओ काढता येणार नाही, पावसामध्ये जाईन कॅमेरा मोबाईल भिजून, आणि वावरही बांधता येणार नाही आता.
पाऊस आलेला आहे. आता वावर बांधताना. हसते काय?
काय नाही, घ्या वावर बांधून, म्हणे बांधता येणार नाही.
पाऊस आलाय.
तर मित्रांनो काय नाही, आता आपण इथंच ब्लॉग संपूया, कारण पाऊस आलाय आणि थोडं गाव चिखल झाला असेल, त्याच्यामुळे वळता येणार नाही एवढं, त्याच्यामुळे आपण इथंच संपूया. जर आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा नक्की का आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि कुठून बघताय ते पण कमेंट करा. तर काय नाही मित्रांनो, टाटा बाय बाय.